माझं नाव सुनील त्रिंबक खेमनार, मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस सदोतीस पंचावन्न नव्वद. अं, पानगळ हे वीस ऑक्टोबरची मी धनश्री कंपनीचे प्रॉडक्ट वापरले, त्याचे मला चांगले रिझल्ट आलेले आहे. सेटिंगसाठी चाळीस सदोतीस आणि किकॉन वापरलं मी. शेवटच्या टप्प्यात चाळीस सदोतीस आणि हक्कापॉस वापरलं हे साईजसाठी, हिचे मला चांगले रिझल्ट भेटले. ती आपली सेटिंग पहा कशी काय झालेली आहे आणि त्यातली त्यात साईज पण भरपूर झालेली आहे. हे पहा इकडे पुढं.
फांद्या वाकल्यात.
हां हां माल भरपूर लागलेला आहे.
इकडे पण.
हे काय असे?